मोकळ्या जागेत होत असलेल्या भरावाच्या कामास प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांचा विरोध. उरण तालुक्यातील तेलीपाडा गावच्या फाट्यासमोरील बापदेव मंदिर ते द्रोणागिरी सेक्टर ब्रिजपर्यंत मोकळ्या जागेत होत असलेल्या भरावाच्या कामास ग्रामविकास मंडळ तेलीपाडा, बालई ग्रामस्थ मंडळ, कोटनाका ग्रामस्थ मंडळ आणि काळा धोंडा ग्रामस्थ मंडळ या सर्व ग्रामस्थ मंडळांचा विरोध आहे. वरील ग्रामस्थांच्या प्रमुख मागण्या साडेबारा टक्के भूखंड वाटप, गावठाण विस्तार, गरजेपोटी बांधलेली घरे, खेळण्यासाठी मैदान तसेच इतरही काही मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत, तो पूर्ण होत नाहीत तोपर्यंत या मोकळ्या जागेत होणाऱ्या भरावाच्या कामास विरोध राहील असे काम घेणाऱ्या ठेकेदारांना त्यांनी बजावले आहे. प्रकल्पग्रस्त खा गावे पुढीलप्रमाणे: ग्रामविकास मंडळ तेलीपाडा, ग्रामस्थ मंडळ बालई, ग्रामस्थ मंडळ कोटनाका व ग्रामस्थ मंडळ काळाधोंडा. महामुंबईसह तृप्ती भोईर, उरण.